महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर साहेब यांच्या प्रचारार्थ उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके आमदार कैलासदादा पाटील साहेब, उपस्थित असणारे ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब, विजयसिंह थोरात साहेब, शंकररावजी बोरकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे संजय काका, चेतन बोराडे, हनुमंतरावजी पाटोळे, मंचकावरील सर्व नेते मंडळी, आणखीन ईडची आणि वाशीची सभा आहे, त्यामुळे मी आपला सर्वांची नावं घेणं शक्य नाही. सर्व व्यासपीठ उपस्थित असणारे पाथरुड परिसरातील सर्व नेते मंडळी, शेतकरी बांधव, उपस्थित असणारे सर्व सर्कलचे पदाधिकारी, महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस आहे चे सर्व कार्यकर्ते गेल्या दोन महिन्यापासून ओमदादा यांच्या प्रचारार्थी या ठिकाणी काम करत आहेत. महाविकास आघाडीची सर्वात जमेची बाजू म्हणजे आपल्याकडे पवार साहेबांसारखं नेतृत्व आहे, जे चौऱ्याऐंशी वर्षाचे असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहे. उद्धव ठाकरे साहेबांसारखे नेते आहेत जे आजारी असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहे. आणि राहुलजी गांधी ज्यांनी तर पूर्ण देशाचा दौरा पायी चालत भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी केलेला आहे. आणि या तिन्ही नेत्याच्या बद्दल आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण आहे. आणि आपलं तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान आहे आता सात तारखेला, परंतु आपल्या अगोदर जे दोन टप्पे झालेले आहेत तिथला जर आपण सर्वे पाहिला, तिथला जर जनतेच्या भावना बघितल्या तर ह्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये इंडियाचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीलायक या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. आपल्या मतदारसंघामधले काही महत्वाचे प्रश्न मी आपल्या समोर मांडणार आहे. मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या विरोधकांनी काय केलं तर हिंगणगाव मध्ये बार्शी उपसा सिंचनचं पाणी म्हणजे उजनीचं पाणी आम्ही हिंगणगावला आलं, मतदारसंघामध्ये आणलं, अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं. ते पाणी बघण्यासाठी आपल्याकडच्या गाड्या भरून प्रत्येक गावातल्या लोकांना त्या हिंगणगावला नेलं आणि तिथं आम्ही हे पाणी आणलं अशा पद्धतीचं प्रचार त्यांनी केला. आम्ही तात्या परवा हिंगणगावला गेलो, तिथल्या लोकांना विचारलं, मग काय उजनीचं पाणी आलं का? ते म्हणाले इलेक्शन पुरतंच आलं, आज साडेचार वर्ष झालं एक थेंब सुद्धा पाणी त्या हिंगणगावमध्ये नाही, चांदणीमध्ये नाही. तोच भाग आता लोकसभेचं निवडणूक सुरू झाल्यावर त्यांनी केलं, उजनी धरणातलं पाणी सीना कोळेगावमध्ये आणतो म्हणून वचनपूर्तीचा कार्यक्रम सोलापूरच्या बॉर्डरवर मीरगावांना त्यांनी घेतला. न आलेलं पाणी दाखवण्यासाठी लोकांना गाड्या भरून तिथं नेलं आणि वचनपूर्ती आम्ही केली, उजनीचं पाणी आम्ही आणलं अशा पद्धतीचं खोटा प्रचार त्या सभेमध्ये त्यांनी केला. त्या सभेमध्ये तानाजी सावंत काय म्हणाले की मी ह्या प्रकल्पासाठी साडे अकरा हजार कोटी रुपये आणलेले आहेत. मी ह्याच्याबद्दलची त्याच्यानंतर परांड्याला प्रेस कॉन्फरन्स घेतली. दादा इथं आहेत, ओम दादा आहेत, तात्या आहेत, बोरकर साहेब असे. माग आपला सरकार असताना मागच्या कालावधीमध्ये आपण काय केलं, ह्या कृष्णा मराठवाड्याला मूळ जी प्रशासकीय मान्यता होती ती अडीच हजार कोटीची आपल्या काळामध्ये झाली. पहिली सुधारित प्रशासकीय मान्यता ती देखील आपल्या काळामध्ये झाली, ती साधारण पाच सहा हजार कोटीची होती. आणि आता त्यापैकी फक्त तीन हजार कोटी रुपयाचं काम या प्रकल्पाचं झालंय. ह्या तीन हजार कोटीमध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातलं काम आलं, उमरग्याचं आलं, तुळजापूरचं आलं, उस्मानाबाद तालुक्यातलं आलं, भूमपरांडा वाशीचं आलं, नीरा बोगद्याचं आलं, आष्टीचं आलं, असं सर्व काम मिळून ती ही तीन हजार कोटीची काम आहेत. आपल्या मतदारसंघाचं जर बोलायचं झालं तर साडे तेराशेच्या आसपास साडे तेराशे कोटी रुपयाचं काम आपल्या मतदारसंघामध्ये झालंय. ह्याच्यामध्ये आपला सोनगिराचा तलाव आला, ह्याच्यामध्ये आपला इराच्या वाडीचा तलाव आला, जी आपली कॅनॉलची कामं चालू आहेत ती आली, वाशी तालुक्यातलं येसवंडी आलं, इसरूप आलं, जी काही तलावाची कामं ह्या मधल्या पाच दहा वर्षामध्ये झालेली आहेत, दहा पंधरा वर्षामध्ये झालेली आहेत, ही कामं ह्या प्रकल्पामध्ये झालेली आहेत. म्हणजे प्रकल्पावर आतापर्यंत तीन हजार कोटी रुपये फक्त खर्च झालेले आहेत. आणि हे पालकमंत्री म्हणतायत की मी साडे अकरा हजार कोटी रुपये ह्या प्रकल्पासाठी मंजूर केले. मग हे साडे अकरा हजार कोटी रुपये मंजूर केले असले तर कुठं गेले? हा प्रश्न आपण मतदारांनी त्यांना या ठिकाणी विचारण्याची गरज आहे. एक वर्षात हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं. साडेचार वर्ष झालं तरी हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. याचा विचार आपण या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि हे पाले पाणी आपल्या मतदारसंघामध्ये न येण्याचं कारण म्हणजे निष्क्रिय पालकमंत्री. त्यांनी जर लक्ष दिलं असतं तर हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं असतं. दुसरी महत्वाची गोष्ट मला आपल्याला या ठिकाणी सांगायची की परांडा तालुक्यामध्ये सीना कोळगावहून पुढं जे पाणी येणार आहे तिथं आपण कॅनॉलच्या माध्यमातून पाणी आणत होतो. त्या कॅनॉलची रुंदी खोली जर तुम्ही बघितली तर अतिशय मोठा कॅनॉल त्या ठिकाणी आपण केलाय. पार आपल्या वालवडपर्यंत, पाटसांगवीपर्यंत हा कॅनॉल त्या ठिकाणी आणलेला आहे. आणि आजच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की ह्यांनी नुसतं कॅनॉल खांदून ठेवले. त्या कॅनॉलवर पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रत्येक गावामधलं विहिरीचं पाणी वाढलेलं आहे, पर्क्युलेशन झालेलं आहे आणि आसपासच्या गावाला सुद्धा तिथं साठलेल्या पाण्यावर पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्याच्यानंतर काय झालं, ह्या पाच सहा महिन्यापूर्वी हे पालकमंत्री झाले आणि त्यांनी जुनं टेंडर कॅन्सल केलं आणि आता म्हणाले की आता कॅनॉलनी पाणी पुढे न्यायचं नाही, आता पाईपलाईननी पाणी पुढे न्यायचंय. आता जो आपला हिवरडा तलावाच्या पुढं जे पाणी जाणार आहे ते पाईपलाईनच्या माध्यमातून जाणार आहे. शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये पाईप गाडला जाईल, पाणी पुढं पुढच्या तलावामध्ये जाईल, परंतु त्याच्या शेतामध्ये एकही पाण्याचा थेंब पडणार नाही. तुम्ही टेंडर का कॅन्सल केलं, कॅनॉलच्या ऐवजी पाईपलाईन का केली, हा प्रश्न तुम्ही पालकमंत्र्याला या ठिकाणी विचारणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना नेमका कोणत्या गोष्टीचा फायदा आहे ह्याचा विचार शेतकऱ्यांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. आम्ही तात्या या ठिकाणी मागच्या कालावधीमध्ये आमदार होतो, आम्ही आमच्या परीने आमचं प्रामाणिकपणे काम केलं, परंतु मागच्या निवडणुकीमध्ये लोकांना वाटलं थोडाफार बदल करावा. उपरा आमदार आपण या ठिकाणी निवडून दिला. साडेचार वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावले आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे.
विरोधी पक्षाची भूमिका देखील आम्ही या ठिकाणी पार पाडली. तुमचा पीक विम्याचा प्रश्न कोणी सोडवला? आपण पाठपुरावा केला. दुष्काळाच्या परिस्थिती मागच्या काळामध्ये होती, त्यावेळी छावण्या आपण आपल्या मतदारसंघामध्ये चालू केल्या. ह्यावेळेस दुष्काळ आहे, तुम्ही ह्यावेळेस छावण्या का चालू केल्या नाही? आचारसंहितेच्या अगोदर तुम्ही टंचाईच्या बैठका का घेतल्या नाही? दुधाच्या भावावर तुम्ही का बोलले नाही? आम्ही आमदार नसताना सुद्धा दुधाच्या भावाला त्या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली. आम्ही पीक विम्याचा पाठपुरावा केला, दुष्काळासाठी निधी मिळाला पाहिजे म्हणून आम्ही पाठपुरावा केला. मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली त्याचे पैसे मिळाले पाहिजे आम्ही म्हणून पाठपुरावा केला. परंतु हे आमदार पाच साडेचार वर्ष झालं आपल्या मतदारसंघामध्ये फिरकले नाही. त्यांच्याच कार्यकर्ते त्यांना म्हणायला लागले की लोकांमध्ये चर्चा आहे की आमदार साहेब मतदारसंघामध्ये दिसत नाहीत, काम करत नाहीत. त्यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली? मी मतदारसंघामध्ये राहणं अपेक्षित नाही, मतदारसंघामध्ये फिरून माझ्या काय मिठ्या घ्यायच्यात का, माझा काय मुका घ्यायचा आहे का, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. हे माझ्या मनचं नाही, ती क्लिप मी तुम्हाला या ठिकाणी वाजवून दाखवतो. म्हणजे खरं काय, मी कुणावरच वैयक्तिक टीका करत नाही.
आमदार दिसत नाही. आता का माझा चेहरा बघून, माझ्या काय मिठ्या भरून माझा मुका घेऊन तुला काय सुख मिळणार आहे का? माझा चेहरा बघून, माझ्या काय मिठ्या भरून माझा मुका घेऊन तुला काय सुख मिळणार आहे का? का माझा चेहरा बघून, माझ्या काय मिठ्या भरून माझा मुका घेऊन तुला काय सुख मिळणार आहे का?
मला मिठ्या मारून माझा मुका घेऊन रोज मतदारसंघात बघून तुम्हाला त्या ठिकाणी काय मिळणार आहे का? म्हणजे आपल्या मतदारसंघातल्या लोकांना कमी लेखण्याचं काम हे पालकमंत्री करत आहेत. पैशाच्या मस्तीवर मी काही करू शकतो हे लोकांना त्या ठिकाणी सांगत आहेत. ह्याचा विचार आपण या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी करणं गरजेचं आहे. काँग्रेसच्या राज्यामध्ये साडेचारशे रुपये गॅस सिलेंडरची किंमत होती, सत्तर रुपये पेट्रोलचा भाव होता. आणि ही महागाई कमी झाली पाहिजे म्हणून नेमकं तुम्ही काय करणार आहे हे लोक त्यांना विचारतायत. आणि आपले पालकमंत्री काय म्हणतायत की भारत देशामध्ये शंभर रुपये पेट्रोल असलं म्हणून काय झालं, पाकिस्तानला तर ते चारशे रुपयांनी मिळतंय. आपल्या इथं बिसलरी वीस रुपयाला असली तर पाकिस्तानला ती त्या ठिकाणी दोनशे रुपयाला मिळते. आपल्या इथं अंड या ठिकाणी कमी किमतीत मिळतंय, परंतु पाकिस्तानला ते दीडशे रुपयाला मिळतंय. म्हणजे जोपर्यंत आपल्या देशामध्ये चारशे रुपयेपर्यंत पेट्रोल जात नाही तोपर्यंत आपल्या देशामध्ये महागाई नाही, असं ह्या पालकमंत्र्याचं मत आहे. ह्याची देखील क्लिप मी तुम्हाला ऐकून दाखवतो, कारण
ज्या पाकिस्तानामध्ये पेट्रोलचा भाव चारशे रुपये आहे, चारशे रुपये लिटर. पाण्याची बाटली आपली एक लिटरची दोनशे रुपयाला मिळते. अंडा आपल्याला दीडशे रुपयाला त्या ठिकाणी एक अंडा मिळतं. या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे.
कुठलंही वाक्य माझ्या मनाचं नाही, कुठलंही वाक्य माझ्या मनाचं नाही. पाकिस्तानचा आणि आपला संबंध आला कुठून? तिथं चारशे मिळू चारशे रुपयाने मिळू द्या, नाही तर हजार रुपयाने मिळू द्या, आम्हाला काय त्याचं घेणं देणं. परंतु आपल्या पालकमंत्र्यांना पाकिस्तानचा पुळका लागलाय, त्यांना म्हणावं तुम्ही पाकिस्तानलाच जाऊन आता मतदान मागा. जे देश दिवाळखोरीत निघालाय त्याची तुलना तुम्ही आपल्या देशाबरोबर करताय, हे अतिशय चुकीचं आहे. या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करावा. या ठिकाणी बरेच जण लोक बोलणार आहेत, त्यामुळं लांब लचक मी बोलणं योग्य नाही. आजच्या भाषणामध्ये त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की नरेंद्र मोदी हे परमेश्वर आहेत. माझ्या मनाचं नाही, हे परमेश्वर आहेत, ते काही करू शकतात. तर मला त्यांना सांगायचंय की तुमच्या परमेश्वराला सांगा की आमच्या सोयाबीनला अकरा हजार भाव द्या. तुमच्या परमेश्वराला सांगा आमचं पेट्रोलचे भाव पहिल्यासारखे काँग्रेसच्या राज्यातले सत्तर रुपयावर आणा. तुमच्या परमेश्वराला सांगा दुधाचा भाव वाढला पाहिजे, शेतकऱ्याला त्या ठिकाणी योग्य दर दुधाला मिळालं पाहिजे. आपली संस्कृती, आपल्या संस्कृतीमध्ये बत्तीस कोटी देव आहे असं म्हणतात. सर्व जाती धर्माचे लोक आपापल्या संस्कृतीप्रमाणे आपापल्या भावनेप्रमाणे आपण देव मानतो. परंतु चापलुसी किती करायची? आपलं मंत्रीपद टिकवण्यासाठी एका व्यक्तीला देवाला समान आहे किंवा देव आहे असं म्हणायचं, ह्याच्या एवढं त्या ठिकाणी दुर्दैव कुणाचं नाही. अजून एक आजच्या भाषणामध्ये काय म्हणाले की आमच्याकडचा शिंदे गटाचा शिवसैनिक हा कडवा शिवसैनिक आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांकडचा शिवसैनिक भडवा शिवसैनिक आहे म्हणाले. तुम्ही नकली म्हणा, आणखीन काही साधी उपमा द्या, तुम्ही भडवा शिवसैनिक म्हणता. आता शिवसैनिकांनी या निवडणुकीमध्ये त्यांना कोण काय आहे हे दाखवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला बोलतो, कारण इथं अनेक लोक बोलणार आहेत, बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत. कैलास दादा आपल्या इथं आलेले आहेत. कधी तुम्ही कोणतंही काम असलं तर त्यांना आपण सांगू शकतो, ओमदादांना सांगू शकतो. ओमदादा फोनवर तुम्हाला अवेलेबल आहेत, कुठलंही काम ते करू शकतात. हे दोन्ही नेते बघितल्यानंतर आपण त्यांच्यापर्यंत जाऊन काम सांगायचं, त्या ठिकाणी सामान्य माणूस त्या ठिकाणी कुठली अडचण न येता करू शकतो. परंतु दुसरीकडे पालकमंत्री काम सांगायचं जावा तुम्ही जाऊन त्याला नुसतं भेटून दाखवा, भेटूनच दाखवा, नमस्कार घाला, नमस्कार सुद्धा तुम्हाला घालत नाही. आता बरंच गोष्टी आहेत, परंतु तीन सभा आहेत त्यामुळे लांब लचक बोलणार नाही. आपल्याकडं हे सर्व नेते मंडळी आहेत, बोरकर तात्या इथं आलेले आहेत, ज्ञानेश्वर तात्या आहेत, सर्व पक्षीय नेते मंडळी या ठिकाणी आहेत आणि एक चांगली टीम या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि सात तारखेला आपण मशाल या चिन्हावर बटन दाबून मतदान करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कैलासदादाची मी ईटला जाऊन पर सुभा प्रचार सभा सुरू करण्याची परवानगी घेतो आणि ह्याच्यानंतर इथली सभा तास.
धन्यवाद बाबासाहेब. यानंतर धाराशिव जिल्ह्याचे सहसंपर्क.